सुटल्या गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 2 सुटला आणि 2 मध्ये एकूण 4 गाड्या पळतायत. 4 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय दुसरा गट विजेता? इकडं 3 नंबरवरती आसो आहेत, 4 नंबरवरती खटावकरांची गाडी पळते, तिकडं 5 नंबरवरती यादववाडीकर त्यांना लढत देत आहेत आणि तिकडे पड्याला 6 नंबरवरती हिंगणगावकर आहेत. सुंदर अशी आता लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय? सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत. आडेल होते खटावकर आणि पड्याल होते यादववाडीकर. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं. कॅमेराचा आधार घेतला जातोय गाडी क्रमांक 2 साठी. वळवा तत्पूर्वी गाडी क्रमांक 3 वळवा. 3 मध्ये 1ला बुवा महाराज येरळवाडी, 2ला नांद्या ग्रुप सासकल, 3ला बाहुल्या आणि रफ्तार, 4 वरती कौशिक अभिषेक जितेकर दापोली, 5 वरती स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी, 6 वरती मिलिंद पवार SP gold Pune, 7 वरती हनुमान प्रसन्न माऊली खामकर बंधू सोनवडी आणि 8 वरती सुट्टीमेकर अमित मदने कुंडल. हा गाडी क्रमांक 3 सोडायचा आहे. वळवा 3 वाले गाड्या वळवा.
गट क्रमांक 2 चा निकाल. 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न लक्षा ग्रुप शिरवडे कैलासवासी गणपत लक्ष्मण भूप खटाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी गणपत लक्ष्मण भूप खटावकरांचा मथुर पळाला, गाडी सीमेला पात्र.